मला गुडघेदुखीचा त्रास हा आठ दहा वर्षापासून चालू होता. मी बऱ्याच ठिकाणी प्रयत्न केले, परंतु मला काही म्हणावे एवढे काही यश आले नाही. चालताना मला खूप त्रास व्हायचा, जिना चढताना, मांडी घालताना इतक्या मला वेदना व्हायच्या की असं वाटायचं काय करून काय नको. परंतु स्वागत तोडकर यांच्या यूट्यूबवर बरेच व्हिडिओ पाहिले आणि त्यात त्यांनी जे लोकांवर ट्रीटमेंट केले त्यामुळे मग मला पण अशी इच्छा झाली की का आपण तिथं जाऊ नये, म्हणून मी पण एक प्रयत्न केला आणि आज मी या ठिकाणी स्वागत तोडकरांच्या हॉस्पिटलमध्ये मी आले. परंतु पहिल्या ट्रीटमेंटमध्ये एक एकदाच मी आत्ता ही थेरपी घेतलेली आहे, पण या ट्रीटमेंटमध्ये मला फरक पडला. मी जे वाकडी चालायला लागत लागत होते ते आता सरळ चालायला लागलेली आहे. जिन्याच्या पायऱ्या पण मी आता उत्तम प्रकारे उतरू शकते आणि ह्याच्यामुळं मला असं वाटतं की आपल्या जर कोणाला हा गुडघेदुखीचा त्रास असेल बऱ्याच प्रमाणात तर निश्चित ह्या हॉस्पिटलमध्ये येऊन एकदा तुम्ही त्यांचा अनुभव अवश्य घ्यावा.